सार्वजनिक गणेशोत्सवाच्या बाबतीत आपलं पुणे भारतातच नव्हे तर जगात प्रसिद्ध आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. पुण्यातील पहिल्या 5 मानाच्या गणपतींबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. पुण्यातील पहिला मानाचा गणपती आहे तो म्हणजे कसबा गणपती. शिवरायांसाठी आणि जिजाऊंसाठी 1636 साली शहाजीराजांनी जेव्हा लाल महालाचं बांधकाम केलं त्यावेळी या गणपतीची स्थापना झाली. कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत मानलं जातं. 1893 पासून कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाली. विसर्जन मिरवणुकीच्या प्रथेनुसार या मंडळाच्या मूर्तीचे विसर्जन झाल्यानंतर मगच बाकीची मंडळी त्यांच्या गणेशाचे विसर्जन करू शकतात. पुण्यातील दुसरा मानाचा गणपती म्हणजे tambdijogeshwari. खरं तर tambdijogeshwari हे दुर्गा देवीचं मंदिर आणि हिला पुणे शहराची ग्रामदेवता म्हणून ओळखली जाते. इथलं वैशिष्ट्य म्हणजे 4 युगातील बाप्पांचे या एकाच ठिकाणी इथे रूप पाहायला मिळते. श्री भाऊ बेंद्रे यांनी या गणेशोत्सवास प्रारंभ केला होता. tambdijogeshwari गणपतीच्या गणेशोत्सवाला देखील 1893 पासून प्रारंभ झाला. पुण्यातील तिसरा मानाचा गणपती म्हणजे gurujitalim मंडळाचा गणपती. याचं वैशिष्ट्य म्हणजे हा Hindu मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. याचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात करण्यापूर्वी 6 वर्ष आधी या मंडळाची स्थापना झाली. म्हणजे 1897मध्ये भिकू शिंदे, नानासाहेब खासगीवाले, शेख कासम वल्लाद यांनी या उत्सवाचा पाया रचला. पुण्यातील चौथा मानाचा गणपती म्हणजे तुळशीबागेतील गणपती. याची स्थापना 1900 किंवा 1901 मध्ये झाली होती असं म्हणतात. याचं वैशिष्ट्य म्हणजे 1975 पासून इथे फायबरची गणेश मूर्ती बसवण्यात आली आहे. पुण्यातील पाचवा मानाचा गणपती म्हणजे टिळकांच्या केसरी संस्थेचा म्हणजे केसरीवाड्याचा गणपती. 1894 पासून हा गणेशोत्सव सुरू झाला. याचं वैशिष्ट्य म्हणजे 1998मध्ये इथली मूर्ती संत ज्ञानेश्वरांच्या Dnyaneshwari मधील वर्णनाप्रमाणे तयार करण्यात आली आहे.